नमस्कार, मी साईनाथ गावकर. खरं तर लोकसभा निवडणुकीनंतर आत्ताच्या घडीला विधानसभा निवडणुकीचं बिगुल जे आहे ते अवघ्या काही दिवसातच वाजणार आहे आणि खऱ्या अर्थानं आता चर्चा सुरू झाली आहे. या प्रत्येक विधानसभा मतदारसंघातनं महाविकास आघाडीकडनं नेमकं कोण कुठली जागा लढवणार आहे. आपण आता आहोत देवगडमध्ये. एकूणच चर्चा सुरू आहे. देवगड kankavli वैभववाडी या विधानसभा मतदारसंघात काँग्रेस इच्छुक आहे. काँग्रेसकडनं ही जागा लढवली जाण्याची शक्यता आहे. एकूणच या संपूर्ण विषयावरती प्रकाश झोत टाकण्यासाठी आपल्या सोबतीनं आहेत युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण टेंबुलकर. किरणजी, खरं तर मी या चर्चेमध्ये स्वागत करतो. एकूणच लोकसभा निवडणूक पार पडली, विधानसभा निवडणुकीचा आता अवघ्या काही दिवसात बिगुलही वाजेल. चर्चा मात्र सुरू झाली आहे की एकूणच देवगड kankavli या वैभववाडी या विधानसभा मतदारसंघातनं काँग्रेस इच्छुक आहे. नेमकं काय म्हणणं आहे?
नक्कीच या ठिकाणी तीन जिल्ह्यात आपल्या तीन विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्यामध्ये सध्या बघितल्यानंतर मालवणमध्ये जर महाविकास आघाडी झाली तर मालवणमध्ये सध्या विद्यमान आमदार नाईक साहेब आहेत. त्यानंतर आम्ही सध्या दोन मतदारसंघ या ठिकाणी आहेत, कारण सावंतवाडी हा जे त्या सेनेचे उमेदवार होते ते शिंदे गटात गेले आणि सध्याच बघितलं तर आम्ही काँग्रेस म्हणून सध्या दोन मतदारसंघावर आग्रही आहोत. दोन एक तरी मतदारसंघ हा काँग्रेसला मिळावा. पण एकंदरीत साधारण पाहता की हा मतदारसंघ काँग्रेसला जास्तीत जास्त मिळावा, कारण याचा उद्देश असा एकच आहे की एकंदरीत या ठिकाणी बघितलं तर गेली 30-35 वर्ष भाजप आणि काँग्रेस अशीच बरेचदा लढाई या मतदारसंघात झाली. कारण अप्पासाहेब गोगटे असतील, त्यानंतर प्रभू जठार असतील, त्यानंतर सन्माननीय काँग्रेसचे तत्कालीन आमदार नितेशजी राणे हे काँग्रेसच्या तिकिटावर त्यावेळी निवडून आले होते. आणि या मतदारसंघात दोनच निशाणी जास्तीत जास्त लोकांना पोचले, एक तर काँग्रेसचा हात आणि दुसरं कमळ. त्यामुळे सध्या एखादी राजकीय स्थिती जिल्ह्यातली पाहता की हा मतदारसंघ काँग्रेसकडे मिळावा यासाठी आम्ही काँग्रेसचे कार्यकर्ते म्हणून आम्ही पक्षाकडे तशी मागणी केलेली आहे.
खरं तर एकूणच sindhudurg Ratnagiri या लोकसभा मतदारसंघाचा विचार जर केला त्या लोकसभा मतदारसंघातील विधानसभा जे मतदारसंघ आहे या विधानसभा मतदारसंघामध्ये सर्वच ठिकाणी उबाठा अर्थात उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे शिवसेनेचे उमेदवार हे त्या निवडणुकीच्या रिंगणात उतरतानाचं चित्र पाहायला भेटणार आहे. सावंतवाडीचा विधानसभा मतदारसंघ आणि देवगडचा, सावंतवाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आग्रही आहे, देवगडमध्ये काँग्रेस आग्रही आहे. काय विश्वास व्यक्त कराल किरण, एकूणच ह्या संपूर्ण निवडणुकीच्या रिंगणात उतरणं आणि त्यानंतर पुन्हा त्या ताकदीनं निवडून येणं यासाठीची कशा पद्धतीची व्यूहरचना आहे?
मुळात या मतदारसंघात काँग्रेसचं चिन्ह घरोघरी मागच्या 5 वर्षात पोचलेलं आहे आणि त्याचाच फायदा कुठेतरी काँग्रेसला होईल. त्याचप्रमाणे आता देशातली असलेली परिस्थिती, नंतर राज्यातली असलेली महाविकास आघाडीची परिस्थिती, कारण जे लोक म्हणत होते की काँग्रेस संपली त्याच लोकांनी एकंदरीत ह्या लोकसभेत निकाल महाराष्ट्रातला पाहिला. थोडंसं आम्ही कोकणपट्टा थोडासा काँग्रेसच्या बाजूने तसा म्हणावा तसा दिसला नाही, पण एकंदरीत कोकणपट्टा सोडल्यानंतर पूर्ण महाराष्ट्राचा सारांश विचार करता की काँग्रेसने घेतलेली आघाडी आणि त्यानंतर त्याचा फायदा कुठेतरी कोकणात 100% होईल, म्हणून आमची आग्रही मागणी आहे की या ठिकाणी काँग्रेसचा उमेदवार असावा.
किरण, माझा खरं तर अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की एकूणच कुठले मुद्दे जे आहेत ते काँग्रेसला देवगड kankavli वैभववाडी विधानसभा मतदारसंघ मिळवून देऊ शकतो, असे कुठले नेमके मुद्दे आहेत?
काँग्रेस सध्या राहुल गांधी देवगड तालुका बघितला तर 70 ते 80% हा तालुका, म्हणजे 90% तरी म्हटलं तरी हा आंब्या व्यवसायावर चालणारा धंदा, म्हणजे मुळात शेतीवर चालणारा हा तालुका आहे, मग पुरा जिल्हाच म्हटलं तर चालेल, हा शेतीवर चालणारा आहे. आणि शेतकऱ्यांची भूमिका आणि शेतकऱ्यांना जे हवं असलेलं ज्या काही मागणी, जे काही शेतकऱ्यांच्या मागण्या आहेत ते मला वाटतं काँग्रेसच पूर्ण करू शकते, कारण राहुल गांधींचे असलेले विचार हे धनदांडग्यांचे नाही आहेत, ते शेतकऱ्यांसाठी झगडत आहेत. हा कुठेतरी आता शेतकऱ्यांना कुठेतरी आशा वाटते की काँग्रेसचं सरकार आल्यानंतर किंवा काँग्रेसचा या ठिकाणी कोणतरी प्रतिनिधी आल्यानंतर शेतकऱ्यांना न्याय मिळेल आणि हा मुद्दाच शेतकऱ्यांचा घेऊन आम्ही राहुल गांधीचा हा मुद्दा घेऊनच आम्ही लोकांसमोर जाणार आहोत की अरे शेतकरी जगला तरच हा महाराष्ट्र जगेल असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
एक शेवटचा प्रश्न आहे माझा. खरं तर आपण युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आहात. एकूणच या संपूर्ण मतदारसंघामध्ये आणि जिल्ह्यामध्ये किरण टेंबुलकर हे नाव प्रचलित आहे, कारण आपण जुने जाणते काँग्रेसचे एकूणच सदस्य आहात. आपलं देखील नाव चर्चेत आहे, काय सांगा?
शेवटी नाव चर्चेत असली तर कुठेतरी एक पॉझिटिव्ह बाजू आमच्यासाठी असेलच, पण शेवटी हा पक्षाचा निर्णय आहे. पक्ष जो कोणी उमेदवार देईल, कारण या तालुक्यात मला वाटतं 3-4 उमेदवार इच्छुक आहेत, मग जो कोण पक्षाचा उमेदवार देईल त्याचं आपण प्रामाणिकपणे काम करू आणि तशी संधी मला मिळाल्यास आम्ही त्या गोष्टीचा विचार करू.
किरण टेंबुलकर आपल्या सोबतीनं होतं. एकूणच देवगड kankavli वैभववाडी विधानसभा मतदारसंघात राष्ट्रीय काँग्रेसनं आपला दावा जो आहे हा निश्चित केलेला आहे. पाहू अजून पुढे काय नेमक्या घडामोडी घडत आहेत. साईनाथ गावकर, kokanshahi, Devgad.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.